Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
गेल्या दोन दिवसांपासून मुंबईत मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत असलेले manoj jarange patil आपल्या सोबत आहेत. jarange पाटलांसोबत आज न्यायमूर्ती शिंदे समिती सुद्धा चर्चा झालेली होती. jarange patil, Shinde समितीसोबत काय चर्चा झाली आणि त्यामधून काही तोडगा निघण्याचा पर्याय दिसतोय का तुम्हाला?
मला माहित नाही, पण आम्ही लढणार आहे. तोडगा निघतोय नाही निघतोय, पण आम्हाला आम्हाला सगळी ताकदीनं आम्ही सगळे लढणार आहेत. आमच्या लोकांनी खूप मेहनत घेतली, आम्ही हटणार नाही आहेत. ते प्रतिसाद देतील नाही देतील हे माहीत नाही, पण आम्ही सज्ज आहे.
समितीच्या सोबत काय चर्चा झाली आहे आणि चर्चा कशी पुढे पुढे जाते?
मागण्याच्या अंमलबजावणीच्या बाबत चर्चा झाली.
मला असं वाटतं तुमच्या मागण्यांबद्दल सरकार सकारात्मक आहे सध्याच्या घडीला?
नाही नाही नाही, सकारात्मक आम्हाला काय करायचं, अंमलबजावणी पाहिजे आम्हाला.
जर सरकारने तुमच्या मागण्यावरती पॉझिटिव्ह रिस्पॉन्स नाही दिला तर तुमची भूमिका काय असेल पुढे?
मी मरूस तरी इथून उठणार नाही आणि पुढच्या शनिवार रविवार अख्खा महाराष्ट्र झाडून पुसून मुंबईत येणार.
दुसरा महत्वाचा मुद्दा, गेल्या दोन दिवसांपासून जे आंदोलक मुंबईमध्ये आलेले आहेत त्यांची प्रचंड अव्यवस्था झालेली आहे. त्यांना आझाद मैदानावरती जागा मिळत नाहीये. सीएसएमटी बीएमसीच्या बाहेर सुद्धा आंदोलक जमले. तुम्हाला अनेकदा आवाहन करायला लागतंय की तुम्ही आझाद मैदानात या, त्यांच्या गाड्या कुठेच्या कुठे पार केल्या जातात. तुम्हाला असं वाटतं का की तुमचं आंदोलन सुरू झाल्यानंतर सरकारने तुमच्या आंदोलनाच्या व्यवस्थेकडे लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं गेलंय?
व्यवस्था तर सरकारने काहीच केली नाही, ती त्यांची जबाबदारी असते. तरी पण आम्ही आमची केली, तरी पण आम्ही आमची व्यवस्था केली. तरी मराठ्यांच्या पोरांना सांगणे, देवेंद्र फडणवीस आडमुठ्यात शिरतोय, आपण हटणार नाही आहेत आता. आर्या पारची लढाई, निर्णायक टप्प्यावर आंदोलन. तुम्ही फक्त दिलेल्या मैदानावर, तिकडे शिवडीला एक मैदान दिलंय, घोडबंदरला मैदान दिलंय आणि वाशीला मैदान दिलंय, इथं एकोणतीस दिले ते फुल झाले. त्याच्यामुळं तुम्ही बाहेर लावा, सुरक्षित गाड्या लावा. आणि रेल्वेने पाच मिनिट पाच रुपयात इथं येते आझाद मैदानावर. आता इथं पाच हजारच लोकांना जागा दिली त्यांनी, त्याच्यामुळं बाकीचे आमचे पोरं मुंबईत फिरतेत, कोणाला काही त्रास देतात का? पण हे देवेंद्र फडणवीसने पोलिसाला असं सांगितलंय, आपल्याला खोट्या बातम्या महाराष्ट्रात द्यायच्यात, त्यासाठी तुम्ही एक काम करा. पोलिसाला सांगितलंय. मग ते पोलीस काम करतायत. काय काम करतायत? मराठ्यांच्या गाड्या आले की अडविते. पोलिसाचं काम काय अडिल्यावर? किंवा आमचे पोरं त्यांना काय विचारतात, कम अडिली? तर मग त्यांनी म्हणायला पाहिजे ना, इकडं मैदान, इथं गाड्या लावा आणि मग मुंबईला जा. ते तसं नाही म्हणत, फक्त अडून धरते. अर्धा घंटा ते जाम होतो. मग रोड जाम झाला की बातम्या देतात, मराठ्याने रोडवर गाड्या लावल्या. अरे आम्ही नाही लावल्या, तोच थांबिले. तू मैदान दे ना, तिथं पोर लावते ना.
हे देवेंद्र फडणवीस पोलिसांकडून काम करून घेतो. पोरं रोड अडवत नाहीत, पोलिसच अडवून धरतात. खोट्या बातम्या.
पण
तरी पण माझ्या पोरांना सांगणं, शांततेत राहा, संयमान राहा, ही लढाई आपल्याला जिंकायची. मैदानावर गाड्या सुरक्षित लावा आणि मग मुंबईला या.
दुसरा आरोप असाही केला जातो की आंदोलक ज्यावेळेला मुंबईत आले त्यावेळेला आंदोलकांच्या पायात साखळ्या घालण्याचं काम केलं गेलं. म्हणजे उदाहरणार्थ मुंबईत खाऊगल्ली बंद करण्यात आलेली होती, टॉयलेटची किंवा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था इथे नव्हती. तर सरकार खरंच तुमच्या आंदोलनाला रोखण्याचा प्रयत्न करत आहे?
दोन खून केले ना आमचे, दोन खून केले देवेंद्र फडणवीसने. एक पोराला अटॅक येऊन इथं वारलं, एक जुन्नरला वारलं. हे देवेंद्र फडणवीसमुळेच बलिदान गेलं. अटॅकनी जरी वारला तरी मराठा आरक्षणासाठी लढायला येत होता. सुविधा असत्या तर हे घडलं नसतं. आरोग्यमंत्री तर झोपलाय राज्याचा, त्याला काय मराठीत लोक मेले तरी चालतं, ते तर काय नाहीच. पण देवेंद्र फडणवीस कोणाला कामं करून द्यायना आणि काहीच व्हायना. हे दोन खून, खूनच म्हणतो आम्ही याला, देवेंद्र फडणवीसच केले. तुझ्या आईला बोलल्यावर तुला राग येतो. तो हे चार पाच आमदार आहेत जे तो हे गुटा बुटा गोवाने भरलेले बुटा बी चाटीत येत, ते म्हणतात आम्ही मराठीचे आहेत, पण आम्हाला नाही वाटत ते पैदास मराठीचे असेल, कारण ते आमच्या पोराने आत्महत्या केली, दोन मेले, त्यांना तिकडून वाढायला पाहिजे. आता ती बी आईचं पोरगा असं ना कोणच्या तरी, किती तळतळण ते आईचा जीव. तुला जशी तुझी आई वाटती तसं ती सुद्धा आई आता तुला शाप शिवाय देणार ना. माझं पोरग मुंबईत अटॅक येऊन मेलं, देवेंद्र फडणवीसमुळं मेलं. आरक्षण दिलं असतं तर आमचं पोरगा मेलं नसतं, मुंबईला गेलं नसतं. हे देवेंद्र फडणवीसच खुनं केले
दुसरा महत्वाचा मुद्दा, ज्यावेळेला तुमच्या आंदोलनाबाबत मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की या आंदोलनाच्या मागे कुणाचे तरी रिसोर्सेस आहेत.
आहेत ना मराठ्याचे, शेत मराठ्याचे गरीब मराठा वर्गणी करतो ना देतो.
कुणाचे रिसोर्सेस?
यांना याशिवाय दुसरं आलंय काय? मग हे तर होते पहिले कोंबड्या चोरीत होते, कुणी डाके टाकीत होते, कुणी अंडे चोरीत होतं, कुणी बैल चोरीत होतं, कुणी सोन्याच्या साखळ्या चोरीत होतं, कुणी लोकांच्या बॅगे लुटीत होतं, कुणी रेल्वेत मारा लुटून न्यायचे, कुणी जहाजातले चोऱ्या करून आणायचे, कुणी मासे चोरून आणायचे दुसऱ्याचे, कुणी सोनाराला लुटायचं, कुणी कंपन्याला लुटायचं, कुणी हप्ते वसूल करायचे. मग हे तर भेट होते ना पहिले, ह्यो कुठून सुधारले मग? यांना ना दे, यांनी चोऱ्या केल्या, दुसऱ्या करून यांनी खाल्लं पेललं, तसं यांना वाटतं आम्ही बी आहेत, आम्ही नाहीत, आमच्या आमच्या वर्गाने आहेत.
त्यांनी त्यांनी असंही सांगितलं की आम्ही मराठा समाजासाठी सवलती दिल्या, मग त्या शिक्षणामध्ये दिल्या, मुलांना कमी पैशात शिक्षण मिळावं. आम्ही काय केलंय हे न पाहता तोंड वर करून तोंड वर करून बोलणाऱ्या लोकांना काय करणार आहे?
म्हणा ते कोण बोला त्याला ते सवलती, आमचा हक्काचं ओबीसीला आरक्षण ते दी.
बरं, दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही वाशीमध्ये आलेला होतात आणि त्यावेळेला एकनाथ शिंदेंनी जो निर्णय दिला त्यानंतर मराठवाड्यामध्ये अनेक मराठा समाजातल्या लोकांना, व्यक्तींना, माणसांना नोंदी मिळाल्या. आता एकनाथ शिंदे म्हणतात की ओबीसी समाजाचे हक्क डावलून आम्हाला कुणाला ते देता येणार नाहीत. आता एकनाथ शिंदेची भूमिका बदललेली वाटते का तुम्हाला?
एकनाथ शिंदेची भाषाच नाही ती, देवेंद्र फडणवीसने बोलायला लावलं.
मग कुणाची? एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांच्या भाषेतून बोलताय असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा, ते ते बोलतच नाही, ते यांची भाषा ते बोलते, काय करणार? कामच करू देत नाही, चलूच देत नाही, काय करणार? बोल म्हणलं की बोलतो.
पण तुमचं असं काय आहे की अजित पवार आहेत सरकारमध्ये, एकनाथ शिंदे आहेत, तुमचा रोख केवळ देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आहे.
भाजपमधल्या मंत्र्याचा त्याच्यावरच आहेत, फक्त बोलत नाही ते, सगळ्याचा त्याच्यावरच. उगा ते आता मराठ्यांची, गरीब मराठ्यांनी आम्ही बाजूला सर्कल होतोच, गरीब मराठ्यांनी दिली सत्ता, उप उपकार फेडा त्यांनी.
दुसरा एक आवाज तुमच्या आंदोलनाच्या विरोधात येतोय, गॅझेटमध्ये नाव असलं म्हणजे मराठा मागास होतो का, असं अशी टीका आता ओबीसी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात येते. म्हणजे आता
त्यांना नाही मोजीत मी, त्यांना म्हणा तुमच्या जातीसाठी लढा, तुमची जात मोठी होईल. आमच्याकडे इकडे तुम्ही लढा तरी आरक्षण मिळणार नाही, लढा तरी मिळणार. कशाला विनाकारण करता?
आता गुणरत्न सदावर्ते तुम्ही नियम मोडलेत, पाच हजार पेक्षा जास्त लोक इथे जमलीत असं त्यांचं म्हणणं आहे. आता ते कोर्टात जाण्याच्या तयारीत आहेत, तुम्ही नियम मोडलेत म्हणून तुमची परवानगी रद्द करण्यात यावी असं त्यांची भूमिका आहे.
आणि कोण आहे ते? ते नाही माहित मला कोण आहे. गोवर पे काय काय नाव म्हणले?
गुणरत्न सदावर्ते वकील आहेत.
आपल्याला असले नाही माहित कोणी.
तर आंदोलनावरती jarange patil ठाम आहेत. मुख्यमंत्री काही बोलत असले तरी सुद्धा आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही अशी भूमिका manoj jarange patil यांनी मांडलेली आहे. कॅमेरामॅन साहिल चव्हाण सोबत मी आतिक, Mumbai Tak.